नंदुरबार शहरात सुभाष चौकात भैय्यासाहेब आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचा जाहीर नागरी सत्कार सोहळा उत्साहात साजरा. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचे ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीने, हजारो टन पुष्पवृष्टीने स्वागत. 22 मार्च 2025 शनिवार रोजी ऐतिहासिक सुभाष चौकात भैय्यासाहेब आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचा जाहीर नागरी सत्कार सोहळा अत्यंत उत्साहात तसेच फटाक्यांच्या आतिषबाजी करत करण्यात आला होता. सायंकाळी नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत बिनविरोध निवड झालेले आमदार भैय्यासाहेब चंदूभैय्या रघुवंशी व विधानसभेवर निवडून गेलेले शिवसेना शिंदे गटाचे अक्कलकुवा आमदार श्री आमशादादा पाडवी व पालघर मतदारसंघाचे आमदार राजेंद्र गावित व धुळे जिल्ह्यातील साक्री विधानसभेच्या आमदार सौ मंजुळाताई गावित या सर्वांचा भव्य दिव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. तसेच शहरातील सुभाष चौकात जाहीर सभा देखील घेण्यात आली. यावेळी व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. नंदुरबार शहरात भैय्यासाहेब आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचे आगमन ढोलताशांच्या गजरात करत हजारो टन पुष्पवृष्टीने स्वागत करण्यात आले होते.
आपल्याला सर्वांना खुशी आहे, आनंद आहे आणि म्हणून आज सर्व आपण या तोलामोलाच्या सर्व कार्यकर्ता आपण भैया साहेबांचा सत्कार करण्यासाठी आपण इथे आलो आहोत. आज पहिले तर तुम्हाला सांगून देतो, काही लोकांच्या भैया साहेबांवर आरोप आहे तर भैया साहेब सांगत होते की मी 3 वर्षाचे घेणार नाही किंवा आमच्या दादाच्या जे आमदारकी आहे, आमच्या दादा निवडून आले तरी घेणार नाही. पण मी भैया साहेबांना सांगितले, ते 6 वर्षे जेव्हा येतील तेव्हा येतील, पण आपल्याला पहिले जे 3 वर्षे आहे घ्या. आणि भैया साहेबांना विनंती केली का आपल्याला येणारी जिल्हा परिषद नगरपालिकामध्ये बाकी विरोधकांना करायचे आहे आणि म्हणून ते नंतर 6 वर्ष बघू, हे 3 वर्ष नंतर अजून 6 वर्ष म्हणजे 9 वर्षाचे संधी तुम्हाला. आणि म्हणून ज्यांनी आपल्या सुरुवात केली, आमचे मार्गदर्शक राजेंद्रजी गावित साहेब हे आमच्या सर्वांचे वरिष्ठ आहे.
चंदू भैया चार वखत आमदार आता होत आहे. त्याने जोड जोड आहे, गावित साहेब दोन वेळा खासदार आणि एक वेळा मंत्री आणि आता आमदार, म्हणजे दोघं जोडी सारखीच आहे. आम्ही दोन दोन आले आहे मंजुळा गावित, काही हार नाही. मी विधान परिषदवर एवढी वर्षे असेल, पण इथे माझे सहकारी बसले विजू दादा आणि माझे धडगावची सर्व टीम आहे, अक्कलकुवाची टीम आली आहे. आणि खास करून आज आपण आभार मानण्यासाठी आलो. मी काय इथे भैयाचे आभार मानण्यासाठी पहिले नाही आलो, ते खास मी भैया साहेबांचा बी आभारी आहे, कारण यांनी माझ्यासाठी जे मुख्यमंत्री साहेब आपले होते तत्कालीन एकनाथराव शिंदे साहेब, आणि तेव्हा तिकीटचा जेव्हा विषय होता, इथे विजूदादा सुद्धा बसले आहे. मी माझ्या मुलासाठी तिकीट मागितलं होतं, भैया साहेबने विजूदादाचे नाव घेतलं होतं. ते काय वक्ते जे काही लोकांना माहिती नाही, वरचे साहेबांनी सांगितलं लढायचे असेल तर तू लढू शकतो, दुसरा विषय सांगायचे नाही. आणि म्हणून मी बी गुपचूप होऊन गेलो, भैया साहेब बी गुपचूप होऊन गेलं. आणि आम्ही दुसरा आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जेव्हा सांगताय लढायचे असेल तर तू लढ, दुसऱ्याचं नाव नाही. आणि म्हणून मी तेव्हा सांगितलं होतं तर साहेब माझे 3.5 वर्षे बाकी आहे. अरे ते जाऊ दे म्हणे, ते मला काही माहिती नाही, उभा राहा. आणि ते जबान देतं, त्याने सांगितलं तू उभा राहा, निवडून आणायची जबाबदारी माझी आहे. हे एकनाथराव शिंदे साहेबने आपल्याला सांगितलं. आणि आज तुमच्या समोर मी विधान परिषद वरून विधानसभावर आलो. हे सर्व माझे वरिष्ठ धडगावहून विजूदादा असेल, रवीदादा असेल, गणेशदादा असेल, जामसिंग दादा असेल, हे पूर्ण टीम आलेली आहे. आणि त्याच्यावर खास करून आहे चंदू भैया, कारण मी 2019 मध्ये मी निवडून आलो असतो, 2019 मध्ये मी निवडून आलो असतो, तर तुमच्याकडचं पार्सल तेव्हा मी मला लढलं होतं, कारण तेव्हा मी त्यांचे ऐकत होतं का आमच्या पारवी निवडून आल्यानंतर चंदू भैया विधान परिषदेवर आमदार बनतील आणि मंत्री चंदू भैया बनणार आहे, म्हणून आमच्या पारवीला पाडा हे सांग.
मला या ठिकाणी माझा जो उल्लेख केला की नंदुरबारचे सुपुत्र आणि पालघरचे रहिवासी आणि पालघरचे आमदार राजेंद्र गावित, माझी जन्मभूमी माझी नंदुरबार आहे, माझी कर्मभूमी पालघर आहे. आम्ही जेव्हा राज्यमंत्री होतो, त्यानंतर दोन वेळा खासदार झालो, दोन वेळा या ठिकाणी आमदार झालो. या प्रत्येक निवडणुकीमध्ये सुद्धा या ठिकाणी चंदूभैया नंदुरबारमध्ये राहून पालघरमध्ये ज्यांचे जे जे संबंध आहे त्यांना त्या ठिकाणी प्रत्यक्ष फोन करून सांगायचे, "हमारा छोटा भाई राजेंद्र गावित हमारा पालघर में खड़ा है, उसके लिए आप उनको मदद करना." बघा, शेवटी तुम्ही कुठेही असला, पण जर मनापासून जर प्रेम असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी सदा कोणी एक आपल्याला, आपण जेव्हा एखाद्या अडचणीत असतो, कोणीतरी आपल्याला सांगत असतं की या ठिकाणी धीर देण्याचा कोणी प्रयत्न करतं आणि निश्चितच धीरामध्ये सुद्धा त्या ठिकाणी यशामध्ये रूपांतर होतं. कारण म्हणजे चंदूभाईंच्या नसीब एवढं बलवंत आहे की काँग्रेसच्या काळामध्ये सुद्धा 18 वर्ष आमदार राहिले. स्वर्गीय बटेसिंग भैया साहेबांनी सुद्धा 18 वर्ष त्या ठिकाणी आमदारकी भोगली. चंदूभैयांनी सुद्धा त्या ठिकाणी 18 वर्ष आमदारकी भोगली आणि मागच्या 5 वर्षापूर्वी सुद्धा चंदूभैयांचं नाव विधान परिषदमध्ये चंदूभैया फायनल होतं, परंतु त्या ठिकाणी सरकार बदललं, राज्यपालांनी बऱ्याच खोडी घातल्या आणि त्या ठिकाणी काही टेक्निकली प्रॉब्लेम आला.
भगवान बिरसा मुंडा आणि आपल्या सर्वांचे आराध्य दैवत याहा मोठी मातेस प्रथम मी कोटी कोटी वंदन करते.
काय रे? हा? फोन का करत होता?
कोटी कोटी वंदन करते.
सभा माय.
आहे ना भाऊ?
तू कुठे?
आवाज आता हळूहळू वाढणार आहे.
लई जा गाडी, लई जा.
आम्ही नवीन लोक आहोत, म्हणून आपल्याला सर्वांना शिवसेनेचा बुलंद आवाज आपल्या सर्व पहाडात, काना कोपऱ्यात, डोंगर दऱ्यात वाढवायचा आहे.
लई जाजो गाडी, लई जाजो. गाडी लई जाजो, काल टाकेल शंभर. हो. हा,
म्हणूनच आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय आपल्या शिवसेनेचे
समोरच आहे डायरेक्ट लाईव्ह करेल ना, त्या स्टँड बिन ठेवलं. हा.
ज्येष्ठ नेते, मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी जो निर्णय घेतला तो अत्यंत कौतुकास्पद आहे आणि ते निर्णय अतिशय योग्य आहे.
मागे.
आणि आपल्या या आदिवासी भागांमध्ये अशा बुलंद आवाज करणाऱ्या आणि बुलंद असे नेत्यांना आज ही संधी दिली, म्हणून प्रथम मी आपल्या सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं मनापासून त्यांचं अभिनंदन करते, त्यांचं आभार मानते. कारण आपल्याला आपल्या या पहाडी भागात आणि आपल्या आदिवासी भागांमध्ये अशा नेत्यांची गरज होती, हे मात्र आपल्या शिंदे साहेबांनी ओळखलं आणि अचूक अशी नेत्यांची या ठिकाणी निवड केली. त्याबद्दल मनापासून त्यांचं धन्यवाद. आणि आपल्या सर्वांचे नेते भैयासाहेब चंद्रकांतजी रघुवंशी या साहेबांचं, भैया साहेबांचं मनापासून त्यांचं आभार मानते, त्यांचं कौतुक करते. खरोखरच अतिशय योग्य असं या ठिकाणी निर्णय घेतला गेलेला आहे. म्हणून आपल्या या शिवसेनेची एक खूप मोठी ताकद या ठिकाणी आपल्याला वाढलेली दिसणार आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की मागील काळात सन्माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस आपल्या या नंदुरबार जिल्ह्यात अनेक वेळेस त्यांनी प्रवास केला, अनेक वेळेस त्यांच्या या आपल्या या जिल्ह्यात येऊन गेले, त्यांच्या जाहीर सभा झाल्यात, अनेक कार्यक्रम झाले. एवढेच नव्हे तर आपल्या या नंदुरबार या शहरामध्ये सुद्धा भैया साहेबांनी अनेक वेळेस मुख्यमंत्री साहेबांना या ठिकाणी आपल्या शहरात आणलं आणि एक शहराचं नाव त्यांनी आपल्या मुख्यमंत्री साहेबांपर्यंत त्यांनी अतिशय हट्टाने आणि सर्व अगदी आपल्या या कौतुकाने नंदुरबारचं कौतुक करत सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं मन जिंकलं. आणि खरोखरच एक शिंदे साहेब असे नेते आहेत की आपण सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हे दोन लोक फार इमानदारीने फिरले आहेत, मंजुळाताई गावित आणि आमच्या दादा पाडवी. आमच्या दादा तो इतने ईमानदारी से खासदार के लिए फिरा कि खासदारी वहां आ गई इसके चुनाव में. अरे जो माणूस तुमच्यासाठी जीवाचं रान केलं, मैं दादा को फोन करके बोला कि दादा तू गलत लोगों के साथ है, ये सांप है, इनको दूध मत पिला, क्योंकि मैं 2 बार पिला चुका हूं. आमच्या दादा ने बाद में अनुभव लिया आणि मेरे को फोन करा कि भैया तू बोलता था वैसा ही हुआ. मैं क्या जानते वो आइए ना तो हम भी उतने ईमानदारी से आइए. मेरा विजू अन्ना ने हमारी इज्जत रखी. विजू अन्ना को हमने नमस्कार कराया, कुछ भी हो जाए विजू अन्ना तेरे को हमारा साथ देने का है. आज धडगावमध्ये जर कोणाची ताकद असेल तर ती पराडके परिवाराची आहे आणि त्या पराडके परिवाराने इमानदारीने आम्हाला साथ दिली आमच्या दादाला.
आमच्या दादा अगर कभी गलती से भी गिर जाता तो साहेब ने क्या बोले था? आमच्या पारवीला निवडून आणा तर तुम्हाला रघुवंशी करेल. म्हणजे साली मेरी भी फजीता हो जाती. पर भगवान ने सोचा कि नहीं, आमच्या दादा को भी निवारा आणि चंद्रकांत रघुवंशी को भी आमदार बनाओ. इसके लिए खरी म्हणजे भगवान ने हमारा साथ दिया. माझी विनंती आहे गावित साहेबांना सुद्धा, तुमच्याकडे फक्त दलाल होते, दलाल. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा फक्त ठेकेदार होते, ठेकेदार. आज सगळे ठेकेदार मुंबईमध्ये फिरतात आहे, त्यांना बिल भेटत नाही, बिल. मला बी भेटले की भैया काहीतरी सांगा. उईके साहेब आहेत. मी आत्ताही सांगतो, मी मागे वार करत नाही. मी आज बी मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला पत्र दिलंय की नंदुरबार जिल्ह्यात नंदुरबारमध्ये 10,000 गायी वाटल्या आहेत असं तुम्ही म्हणतात, मग नंदुरबार तालुक्याचं दूध का वाढलं नाही? अगर 10,000 गाय बांटी तो उसका दूध तो बढ़ने को ना. अपने तालुके का दूध ही बढ़ा नहीं. मैं दूध डेयरी का चेयरमैन हूं, मेरी दूध डेयरी में दूध ही नहीं आता. मी पत्र दिलंय की त्याची चौकशी करा. आणि मला अभिमान आहे की माझ्या नेत्याने त्याच्यावर लिहिलंय की त्रयस्थ यंत्रणेकडनं चौकशी करावी. मी सांगितलं होतं, एक तर महसूल खातं नाही तर पोलीस खातं, त्यांच्या मार्फत चौकशी होऊ द्या. जर मी चंद्रकांत रघुवंशी मला 2 गायी दिल्या आहेत तर त्या गायी दिसल्या पाहिजे माझ्या घरी, लोकांनी त्याचा पंचनामा केला पाहिजे. पण गायच नाही, एक एक बिचारी गाय पहले ही हर गाय में 20,000 इन्होंने ले लिए. मैं अगर झूठ बोल रहा ऐसा लगा तो मेरा दोस्त श्याम बापू इधर ही रहता, बजरंग तालीम के पास इधर रहता ना बापू. श्याम बापू को पूछ के आना, उसको पूरी हिस्ट्री मालूम है. टाइम पड़ा तो सब गायों के नाम भी उसको मालूम होंगे कि कौन सी गाय किसको दी हुई है. पर एक भी गाय आज हमारे तालुके में नहीं, ना नवापुर तालुके में. इतनी हिम्मत तो विजय कुमार गावित ने जितनी करी थी. यस बॉस, नहीं नहीं, मजाक नहीं करता. 5 साल के बाद इनको उत्तर यही देने वाली है, यही. मेरी जरूरत ही नहीं पड़ेगी. आंधा आंधा खड़े रहने.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.